जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pm kisan yojana तसेच namo shetkari yojna जो काय पुढील हप्ता असेल त्याच्या संदर्भात आणि याच्यामध्ये काही नवीन बदल झालेला आहे तर याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही जर पाहिलंच असाल तर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणारा namo shetkari योजनेचा हप्ता तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात येणारा pm kisan योजनेचा हप्ता या दोन्ही योजनेचे मिळून राज्यातील जे काही पात्र शेतकरी असतील तर त्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये असे दिले जातात. आता याच्यामध्ये pm kisan yojana असेल किंवा namo shetkari yojna असेल तर या योजनेमध्ये एक नवीन बदल झाला. तो बदल म्हणजे आता आपण पाहिलंच असेल याच्या अगोदर जे काही खातेदार असतील म्हणजे जे काही लाभार्थी असतील तर त्या शेतकऱ्यांना हे पैसे वाटप होत होते. आता याच्यामध्ये जे काही नवीन खातेदार असतील अर्थातच नवीन शेतकरी असतील की ज्यांनी नवीन नोंदणी केलेली होती तर असे सर्व शेतकरी सुद्धा आता या येणाऱ्या हप्त्याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले आहेत. आता इथून समोर ज्या शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केली होती परंतु त्याचे पैसे अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नव्हते. त्याच्यानंतर काही जणांचे ई kyc चे प्रॉब्लेम असेल, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा आधार लिंकचा प्रॉब्लेम असेल तर हे सर्व प्रॉब्लेम या ठिकाणी ज्यांचे दूर झाले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे वितरित होणार आहेत. आणि याच्या अगोदर सुद्धा आपण पाहिलं होतं की असं एका घरामध्ये जर दोन व्यक्ती असेल, नवरा किंवा बायको, तर त्याच्यापैकी फक्त एकाच व्यक्तीला या अनुदानाचे पैसे मिळत असतात. आता याच्यामध्ये काही शेतकरी जे काही सामायिक खातेदार असतील तर त्यांना सुद्धा एक महत्त्वाची सूचना आहे, कारण की त्यांचे सुद्धा पैसे त्या गटामध्ये जर तीन किंवा चार जण असेल तर सर्वांना या योजनेचं वाटप अर्थातच हे पैसे वाटप होणार आहेत. आता याच्यामध्ये नेमके पात्र शेतकरी कोणते आपण हे बघणार आहोत. त्याच्यानंतर हे अपात्र पात्र शेतकरी आणि अपात्र शेतकरी तसेच जे शेतकरी अपात्र आहेत त्यांनी नेमकं काय करायचं याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सर्व शेतकऱ्यांना तीन अटी असणं पूर्ण गरजेचं आहे. आता तीन अटी को कोणत्या, त्याच्यामध्ये पहिली अट म्हणजे ई kyc ची, त्याच्यानंतर दुसरी अट म्हणजे आधार लिंक आणि तिसरी म्हणजे लँड सीडिंग. ह्या तिन्ही अटी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण असणार आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये नवीन शेतकरी असतील किंवा सामायिक खातेदार असतील अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये ई kyc कुठं करायची, ई kyc करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या ई सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला बायोमेट्रिक अर्थातच अंगठ्याच्या पद्धतीने आणि ओ टी पीच्या पद्धतीने ही दोन्ही kyc पूर्ण करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर राहिला प्रश्न लँड सीडिंगचा. आता लँड सीडिंग कशी करायची, तुम्ही जर पाहिलंच असेल याच्या अगोदर की तुम्ही जर कृषी ऑफिसला गेले किंवा तहसील कार्यालयामध्ये गेले तर तुम्हाला सांगितलं जायचं की त्या ठिकाणी तुमचे कागदपत्र घेऊन जा आणि तुमचं काम होऊन जाईल. आता याच्यामध्ये बरेच असे शेतकरी आहेत की ते वारंवार त्या ऑफिसला जाऊन देखील अद्याप त्यांचं काम झालं नाही. हे अधिकारी म्हणलं तर ते अधिकारी म्हणतात त्यांच्याकडे जा, त्या अधिकाऱ्याला भेटलं तर ते अधिकारी म्हणतात दुसऱ्या अधिकारीकडे जा. तर याच्यामुळं आता शेतकऱ्यांची तारांबळ होत असा आणि कोणत्याही शेतकऱ्यांना ही जी काय अट आहे ही पूर्ण करण्यात आली नव्हती. याच्यामुळे आता राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये पीएम किसानचा जे काही अधिकारी असेल तर तो नोम नेमून दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुमचे जे काही काम असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते पूर्ण करून घ्यायचे आहे. आता बरेच जण असं म्हणतील की हा प्रॉब्लेम कृषी अधिकारी या अधिकाऱ्याचा आहे म्हणजे त्या ऑफिसचा आहे. तर मित्रांनो तसं काही नाही, कारण की हे पूर्व पूर्ण महसूलमध्ये ते सातबाऱ्याचा कार्यक्रम, त्याच्यामुळं हे काय तुमचं काम आहे हे फक्त तहसील कार्यालयामध्येच पूर्ण होणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी इनॅक्टिव्ह आहेत आणि जे शेतकरी इन इनॅक्टिव्ह आहेत फक्त त्यांचं काम कृषी ऑफिसला होणार आहे, याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यानंतर दुसरं म्हणजे शेवटचं जे आधार लिंक, तुमच्या खात्याला आधार लिंक अत्यंत गरजेचं आहे, कारण की डीबीटीच्या माध्यमातून हे सर्व पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्याच्यानंतर जर तुमचं खातं अपडेट नसेल किंवा तुमची ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन ई के वाय सी करून घ्या, तुमच्या खात्याला आधार लिंक करून घ्या. आणि हे जर तुमच्याच्यानं करणं शक्य नसेल तर तुम्ही सरळ पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या. हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि तुमचे जे काय उर्वरित पैसे आहेत थांबलेले हे सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा जो काही नवा हप्ता आहे तर तो नवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात, कारण की सध्या इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळे आचारसंहितेमुळे त्यांना पैसे टाकता येत नाहीत. परंतु तीन चार तारखेच्या नंतर ज्यावेळेस इलेक्शनची पूर्ण प्रश्न मार्गी लागेल त्याच्यानंतर हा नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मार्ग मोकळा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता हा डिसेंबर महिन्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते, तर जे शेतकरी pm kisan योजनेच्या अंतर्गत पात्र असणार आहेत हे सर्व शेतकरी या नमो शेतकरी योजनेच्या येणाऱ्या पुढील हप्त्यासाठी पात्र धरण्यात आलेले आहेत. आणि याच्यामध्ये जे काही नवीन शेतकरी होते ज्यांनी नवीन नोंदणी केली होती परंतु आता देखील त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण झालं नाही, तर असे सर्व शेतकरी सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता हा जमा होणार आहे. तर मित्रांनो ही होती अतिशय महत्त्वाची माहिती pm kisan योजना तसेच नमो शेतकरी योजना जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील पीएम किसानच्या असतील किंवा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याविषयी, ह्या सर्व अडचणी तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.